आज सगळ्या लातूरकरांनी अत्यंत शांततामय पद्धतीनं या सगळ्या घटनेचा तीव्र निषेध नोंदवला. ही शांततेची लातूरची ताकद आहे, परंतु संताप प्रचंड आहे. काल जालनामध्ये राष्ट्रवादीचं कार्यालय छावाच्या कार्यकर्त्यांनी जाळलं. हे लोण महाराष्ट्रात पसरू शकतं. अजितदादाने, तटकरेने, राष्ट्रवादीने सावध व्हावं. कुठली मस्ती आहे? तटकरे शांततेनं निवेदन घेतात. शांत रम्मी खेळणाऱ्या हरामखोर कृषी मंत्र्याच्या विरोधात सभ्यपणे त्या ठिकाणी छावानं आंदोलन केलं होतं. त्याच्यानंतर निवेदन स्वीकारलं तटकरेंनी आणि त्याच्यानंतर हे मस्ती दाखवतात. ते पोसलेले गुंड दलाल यांची मस्ती. कोण विधान भवनात मारतंय, कोण प्रवीण दादा गायकवाडावर हल्ला करतंय. काय तमाशा लावला महाराष्ट्राचा. आंदोलनाची, चळवळीची, लोक चळवळीची परंपरा असलेला महाराष्ट्र आहे. आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या घरासमोर राजू शेट्टी जानकरांनी अनेकदा आंदोलन केलं, त्यांच्या अंगावर कोणी गेलं नाही. ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. महाराष्ट्राची संस्कृती बिघडवण्याची मस्ती आणि पैशाच्या जीवावर काम चालू आहे. हे तात्काळ थांबवावं, नाहीतर जनता तुम्हाला महाराष्ट्रभर अवकात दाखवेल. आणि हे संतापाचं लोण जर महाराष्ट्रात पसरलं तर तुमचं कार्यालय लक्ष्य होतील, याला जबाबदार तुम्ही राहाल. ही कुण्या कुण्या दिशेने नेत आहे तुम्ही महाराष्ट्र? छत्रपती शिवरायाचा महाराष्ट्र. नाटकं करू नका ना. आणि माफीचे नाटक ही काय? रात्री कसे मस्तीने बाईट देत होते, असंच झालं, असंच झालं, असंवेदनशील भाषा वापरली. कुठं असंवेदनशील भाषा वापरली? सगळे व्हिडिओ शांततेने बोललेले आहेत, सभ्यपणे बोललेले आहेत. कुठेही असंवेदनशील बातम्या नव्हती. अहो, ते हाके पडळकर आई बहीण करतात त्यांच्या नेत्याची, तिथं नाही हात उचलला आणि तिथं कारवाई करा ना तुम्ही. आता तात्काळ त्या दंगेखोरांना, त्या गुंडांना अटक झाली पाहिजे. कृषी मंत्र्याची हकालपट्टी. नऊ नऊ वेळा कृषी मंत्री, शेतकऱ्याला भिकारी म्हणणाऱ्याच कृषी मंत्री तुम्ही काखत घेऊन पोचताय आणि सर्वसामान्य शेतकऱ्याच्या लेकरावर त्या ठिकाणी हल्ले करताय. हे महाराष्ट्रात शोभणार नाही. लाज असेल तर कारवाई करा.
शेतकरी म्हणतायत की जे चव्हाण आहेत त्यांना अजितदादांनी बोलावलंय, अजितदादांनी बोलावलंय. आता इकडे गुन्हा दाखल झालाय, त्यांना काय पळवून लावण्यासाठी बोलावलंय असं काय?
आता मला सांगा, गुन्हा दाखल झाल्या झाल्या अजितदादा बोलवतात, बोलवून तिकडे तिकडे पळून जाणार. यांच्या सत्तेची, पैशाची ताकद दाखवून अटकपूर्वक येणार. म्हणजे महाराष्ट्रात निर्मुर्वतपणे यांनी रगडून राज्य हुकुमशाहीचं जनसुरक्षा कायदा जो इंग्रजांनी पब्लिक सिक्युरिटी ऍक्ट नावाखाली आणला होता, त्याच्याच विरोधात भगतसिंगांनी संसदेत बॉम्ब फोडला होता. तोच कायदा मराठीतून जनसुरक्षा कायदा इंग्रजाच्या पावलावर पाऊल टाकले त्यांनी. आम्ही भगतसिंगाचे वारस आहोत. तुम्हाला लक्षात आणून देऊ की ही सगळी मस्ती तुमची आम्ही जिरवल्याशिवाय राहणार नाही.
आत्महत्या केलेली आहे. या महाराष्ट्राचं कृषी मंत्री सभागृहामध्ये गेम खेळतो आणि त्या ठिकाणी त्याचा राजीनामा घेण्यासाठी आमचे छावाचे पदाधिकारी गेलेले असता त्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून भ्याड हल्ला केला जातो. त्यासाठी या ठिकाणी लातूर जिल्ह्याच्या बंदची हाक दिलेली शांततेत बंद चालू आहे, परंतु त्यांच्यावरती कडक कारवाई नाही झाली आणि त्यांचे पदाधिकारी जर कायदा हातामध्ये घेत असतील तर आम्ही कायद्याची वाट पाहणार नाही. छावाच्या दांडक्यानं त्यांना सुद्धा नागवं करून पुढच्या काळामध्ये नक्कीच ठोकण्यात येईल. या तुमच्या माध्यमातून मी इशारा नाही तर नक्कीच आम्ही देऊ आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या पुढच्या काळामध्ये राष्ट्रवादीला त्यांची जागा दाखवून देऊ. अजितदादांना सुद्धा माझी कळकळीची विनंती आहे, अशा बडव्यांची तात्काळ हकालपट्टी पक्षातून करा आणि त्याच्यावर कडक कारवाई करा आणि शेतकऱ्यांना न्याय द्या. आज शेतकरी मरतोय, होरपळतोय, त्यांच्याकडे आज कुणीही बघायला तयार नाही आणि असे नालायक कृषी मंत्री पदावरून त्यांच्या हकालपट्टी करून त्यांचा राजीनामा घ्यावा.
पाटील छावाचे प्रदेशाध्यक्ष यांच्यावरती जो भ्याड हल्ला झालेला आहे त्याचा सर्व लातूर जिल्ह्यामध्ये लातूर बंद पुकारून या ठिकाणी आंदोलन झालेलं आणि बंद यशस्वीपणे झालेलं आहे. मला या ठिकाणी सांगायचं आहे की हा जो सूरज चव्हाण आहे हा संवैधानिक आणि असंवैधानिक भाषा बोलतोय. खरं तर त्याला संवैधानिक आणि असंवैधानिकचा अर्थच कळालेला नाही. लोकशाहीनं दिलेला हा अधिकार आहे आणि निवेदन देण्याचं त्यांनी निवेदन दिलं होतं. मला तर असं म्हणायचं की विजयकुमार घाडगे पाटील हे सतत जरांगे पाटील यांच्यासोबत मराठा आरक्षणासाठी आंदोलन करत होते आणि मराठ्यांच्या आरक्षणासाठी रात्रीचा दिवस करणारे, खांद्याला खांदा लावून असणारे जरांगे पाटलासोबत आंदोलन करत होते. हा हल्ला सकल मराठा समाजावरती झालेला आहे. हा हल्ला संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवरती या ठिकाणी झालेला आहे. हे विधान भवनमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी हे सभागृह असतं, परंतु या सभागृहामध्ये या महाराष्ट्राचे कृषी मंत्री, नालायक कृषी मंत्री रमी खेळतात. रमी खेळण्याचं ठिकाण नसून त्या ठिकाणी मला या ठिकाणी आपल्या माध्यमातून मागणी करायची आहे, अजितदादा पवार जे उपमुख्यमंत्री आहेत आणि सुनील तटकरे जे प्रदेशाध्यक्ष आहेत, ह्या कृषी मंत्र्याचा राजीनामा तुम्ही घ्या आणि नालायक या सूरज चव्हाणला सुद्धा तात्काळ अटक करा आणि याला पक्षातून हकालपट्टी करा. आणि सूरज चव्हाणला तुमच्या माध्यमातून सांगायचंय, तू खरा जर शहाणा असशील तर तुला छावा आणि संपूर्ण शेतकरी तुला संवैधानिक आणि असंवैधानिक पद्धतीचा त्याचा अर्थ सांगेल आणि तो स्वतः येऊन मार खायला ये मला मारा म्हणून. जर तो तसाच जर आला तर त्याला इथं छावाचे लोक सोडणार नाहीत आणि शेतकरी सोडणार नाहीत.
संभाजीनगरवरून आला. काय?
ज्या पद्धतीने मस्तवाल सरकार वागत आहे, ऑनलाईन गेमिंग रम्मीमुळं महाराष्ट्रातील तरुण नैराश्यात जाऊन कर्जबाजारी होऊन आत्महत्या करत आहे, अनेक कुटुंब उद्ध्वस्त होत आहे आणि मस्तवाल सरकारमधील निर्लज्ज कृषी मंत्री सभागृहामध्ये रम्मीची मार्केटिंग करत आहे, रम्मी खेळत आहे, इकडे शेतकरी आत्महत्या करत आहे. त्याच अनुषंगाने विजय घाडगे पाटील शेतकरी कष्टकऱ्यासाठी लढणारा योद्धा या ठिकाणी तटकरे यांना निवेदन देण्यासाठी गेले होते, पण राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या गुंडांनी त्यांना अमानुष्य मारहाण केली. मारहाण ही साधी सुधी नसून जीवे मारण्याच्या हेतूने त्या सूरज चव्हाण नावाच्या भाडखाऊनी त्यांना मारलेलं आहे. अजितदादाला तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो, दादा तुम्ही त्या सुरेश चव्हाणवरती तात्काळ कारवाई करा. हे छावाचं आग्यामुळे तुम्हाला हे जपणार नाही. येत्या काळामध्ये राष्ट्रवादीचा कुठेही कार्यक्रम असला तिथं छावा धडकल्याशिवाय आणि ते हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही, एवढं तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो. गणेश उगले पाटील, धर्मवीर छावा संघटना संस्थापक अध्यक्ष.
शेतकरी
एक मिनिट.
आता जे इथं सर्व तमाम शेतकरी जमून पत्ते उधळत आहेत त्याचा आपल्याला निश्चित राग आला असेल खेळताना. मग आपल्याला मंत्रालयामध्ये जे पत्ते खेळत होते आणि काल एका मंत्रालयाजवळ पत्ते देत वाटले तेव्हा सूरज चव्हाणला काय रागायची आहे? राष्ट्रवादीमध्ये तर लातूर शहरामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये काळं कुत्रं ओळखत नाही आणि दलाली करून तो राष्ट्रवादीमध्ये वर प्रदेशाध्यक्ष झाला. अशा दलाल भाडोत्री कार्यकर्त्याला सूरज चव्हाणला हकालपट्टी करा, अन्यथा छावा संघटना तमाम कार्यकर्ते त्याला महाराष्ट्रात कुठेही तुडून सोडणार नाही.
कायदेशीर मार्गाने फक्त संघटनेचे 5 पदाधिकारी घेऊन त्यांनी निवेदन दिलं आणि प्रतिकात्मक स्वरूपाचं पत्त्याचं पाकिट टेबलवर ठेवलं. त्याचा मनात राग धरून संघटनेच्या प्रदेशाध्यक्षाने सांगितलं युवकच्या प्रदेशाध्यक्षाला, तुझ्या जिल्ह्यात आलोय, मध्ये हे आज बंद पुकारलेलं आहे. आम्ही सरपंच संघटनेच्या वतीने जाहीर पाठिंबा दिलेला आहे. पुढेपर्यंत सुनील तटकरेंनी त्यांना सांगितलेलं आहे, तुझ्या जिल्ह्यामध्ये इथं असं होतंय म्हणल्यामुळं सुरज चव्हाणने केलेलं आहे. सुरज चव्हाणनं कुठली ग्रामपंचायत लढलेली नाही, जिल्हा परिषद लढलेली नाही, नगरपंचायत लढलेली नाही. विजयकुमार गाडगे पाटलाकडे 15 वर्ष झाले ग्रामपंचायत आहे, आमच्याकडे ग्रामपंचायत आहे. आम्ही शासकीय आणि अशासकीय, संवैधानिक आणि असंवैधानिक काय काम असतंय हे आम्हाला चांगलं माहित आहे. फक्त आम्ही निवेदन द्यायला गेलो तर आम्हाला मारहाण होते. सरकार मुस्कटदाबी करते आणि जनजन आंदोलन करते, जननिवेदन देते, जननिवेदन द्यायचंच नाही म्हणून पोलिसाच्या संरक्षणामध्ये पोलीस बांधव तिथं असताना हल्ला झाला. या हल्ल्याचा, भ्याड हल्ल्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. कृषी मंत्र्याचा राजीनामा घेतला पाहिजे अजित पवारांनी, प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांचा राजीनामा दिला पाहिजे, सुनील चव्हाणला तर बडतर्फ केलं पाहिजे. तो काही इलेक्शन लढून प्रदेशाध्यक्ष झालेला नाही, बाई आणि बाटल्या पुरवून तिथपर्यंत गेलेला आहे. आमच्यासारखे कार्यकर्ते जमिनीवर काम करणारे.
आमची दिशा हे आहे, जोपर्यंत त्याला बडतर्फ केलं जात नाही, त्याच्यावर 307चा गुन्हा होत नाही, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचा राजीनामा होत नाही, कृषी मंत्र्याचा बडतर्फ होत नाही, तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार आहे. कांद्यापासून बांध्यापर्यंत जिल्हा सरपंच संघटनेच्या वतीनं आता आम्ही बंद पुकारणार आहोत.
सुनील तटकरे तर म्हणाले माध्यमासमोर की माझ्या देखत ही काहीच राडा घडला नाही.
सुनील तटकरे तुम्ही माध्यमाचे प्रतिनिधी आहात, त्यांचे हावभाव कसे होते बघा. त्यांनी बोलून घेऊन सांगितलं.